अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये आगीचा कहर अद्याप मोठ्या प्रमाणावरती सुरूच आहे. लॉस एंजलिस आणि अन्य काही ठिकाणी लागलेली आग भडकली आहे. या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. कॅलिफोर्नियाच्या अनेक जंगलात पसरलेली आग हॉलिवूड हिल्स पर्यंत पोहोचली. या वणव्यामुळे हॉलिवूडमध्ये मोठी नासधूस झाली आहे. अनेक कलाकारांची घरे आणि स्टुडिओ देखील आगीच्या भक्षस्थानी आले. अमेरिकेतील लॉस एंजलिसमधील अनेक जंगलामध्ये मोठी आग पसरली आहे. या वणव्यामुळे आजूबाजूच्या परिसरात प्रचंड नुकसान झाले. वाढत्या प्रमाणात ही आग हॉलिवूडच्या हिल्सपर्यंत पोहोचली. या नव्या आगीमुळे शहरातील मोठा परिसर धोक्यात आला. अग्निशमन दल शहराच्या इतिहासातील सर्वात भीषण आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतंय. लॉस एंजलिस अग्निशमन दलाला हेलिकॉप्टरच्या सहाय्याने आग विझवावी लागते, तरी देखील अद्याप आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाहीये. लॉस एंजलिसमधील हॉलिवूडच्या हिल्सपर्यंत सर्वत्र जंगलातील आगीचा दाट धूर पसरल्याचं चित्र दिसून येत आहे. अमेरिकेतील लॉस एंजलिस शहरात आणि त्याच्या आसपास भीषण आग लागली. गेले काही दिवस ही आग सतत धगधगते. यामध्ये बिली क्रिस्टल, मँडी मूर आणि पॅरिस हिल्टन सारख्या अनेक हॉलिवूड स्टार्सची घरे जळून खाक झाली आहेत. कॅलिफोर्नियातील अग्निशमन दलाचे अधिकारी जोरदार वाऱ्यामुळे परिसरात पसरलेला वणवा विझवण्याचे शर्थीने प्रयत्न करतात. या वणव्यात अनेक घरे उद्ध्वस्त झाली आहेत. शिवाय रस्त्यावरती वाहतूक देखील कोंडी झाली. या जबरदस्त आगीमुळे आतापर्यंत सुमारे 2 लाख लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. काही जणांचा यात मृत्यू देखील झालाय. लॉस एंजलिसमधील या आगीत आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झाला, तर 1 लाखाहून अधिक लोकांना इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा आदेश देण्यात आला. मंगळवारी रात्री हॉलिवूड बाउल जवळ आणि हॉलिवूड वॉक ऑफ फेम पासून थोड्या अंतरावरती ही आग लागली.